ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर येथून पायदळी पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त निघालेली पालखी सोहळा आपण पाहतात Ransangharsh digital news media Barshi. पावसाच्या व्यत्ययामुळे पापनस येथील माहूर येथील दिंडी आश्रयासाठी थांबलेले असताना त्यांच्याशी केलेली बातचीत.
दिंडी कुठून निघाली?
आमची दिंडी श्री क्षेत्र माहूर, जिल्हा नांदेड या ठिकाणाहून निघालेली आहे आणि माहूरच्या श्री क्षेत्र माहूरच्या या इतिहासामधली ही माहूर ते पंढरपूर असणारी पहिलीच पदयात्रा आहे. या दिंडीमध्ये दीडशे भाविक या ठिकाणी चालत आहेत आणि खूप सुंदर अशा प्रकारचा सर्व भक्तांचं सहकार्य मिळत आहे. देवदत्त रामकृष्ण हरी.
कि किती वर्ष आहे दिंडीचं हे?
आमच्या दिंडीचं पहिलं वर्ष आहे आणि रोज आम्ही जवळजवळ वीस बावीस किलोमीटर चालतो. आज रिधोऱ्याला मुक्काम आहे. आत्ताच तुम्ही पाहिलं, खूप पाऊससुद्धा आलेला आहे या ठिकाणी.
किती किलोमीटर अंतर प- पडते पंढरपूर ते?
जवळजवळ साडेपाचशे किलोमीटर अंतर पडते माहूर ते पंढरपूर.
मग प्रथमतःच या वर्षी दिंडी निघते तुमची?
प्रथमतःच यावर्षी दिंडी निघत आहे आमची आणि जवळजवळ आता आम्ही आज सतराव्या दिवसामध्ये आहोत. दोन दिवसामध्ये पंढरपूरला पोहोचणार आहोत.
एकोणीस दिवस टोटल.
एकोणीस वीस दिवस लागतात टोटल.
बरं, माघारी जाताना पायी वाहनाने जा.
नाही, माघारी जाताना सर्व आपल्या आपल्या वाहनाने जातील. हां.
बरं, या दिंडीमध्ये सहभागी भाविक झाले तर त्यांच्यासाठी काही शुल्क आकारलाय का, ते कशा पद्धतीचं नियोजन आहे दिंडीचं?
हां. नाही नाही, तसं काही नाही आहे शुल्क वगैरे, परंतु जो गाडी आहे सोबत त्या गाडीचा खर्च म्हणून एका एका भाविकाला एक पंधराशे रुपये शुल्क आकारलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जाण्या येण्याचं त्याचे तिकीट आलेलं आहे, त्या गाडीचा प्रवास भाडा आलेला आहे असं.
बरं, दुसरं एक विचारायचं होतं तुम्हाला.
हो.
अलीकडं दिंडी काढणे त्याला एक व्यवसायाचं स्वरूप आले.
हो. बरोबर आहे.
बरेचसे दिंडी चालक आहेत,
हां.
ते फॉर्च्यून गाडीमध्ये फिरतात, ऐश करतात आणि दिंड्यामध्ये भर भ भयंकर फी घेतात.
हां.
प्रत्येक मुक्कामाचे ठिकाण ठर ठरलेलं आहे, चहाचं ठिकाण ठरलेलं आहे, नाश्त्याचं ठिकाण ठरलेलं आहे.
गावातूनही भ भरपूर धान्य वगैरे गोळा करतात, वरतून सहभागी होणाऱ्या लोकांकडून पैसे घेतात आणि एक बिझनेस केला आहे, दोन वाऱ्या केल्या त्या शहरामध्ये जीवन जगतात ते. तर तसं स्वरूप येऊ नये याच्यासाठी तुमच्यासारखे जे संन्यासी आहेत, साधू आहेत, त्यांनी या दिंड्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यायला पाहिजे आणि निस्वार्थ भावनानं जे खर्च येतोय तेवढ्या खर्चापुरते ठीक आहे, परंतु व्यवसाय
नाही नाही शंभर टक्के आम्ही त्या पद्धतीच्याच प्रयत्नात आहोत आणि तेव्हाच आम्ही शुल्क काहीच आकारलेलं नाही. वास्तविकता माहूरून जर पंढरपूरला यायचं लागलं तिकीट भाडं तर नऊशे हजार रुपये भाडं लागू शकते जाण्याचं आणि पुन्हा परतीचं काय.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळं फक्त आमच्या गाडीचाच तेवढा आम्ही किराया घेतलेला आहे, कारण पंक्ती लोकांच्याच आहे, नाश्ते लोकांचेच आहे, त्याच्यामुळं कोणाकडून पैसे घेण्याचा काही येतच नाही आहे, त्याच्यामुळं पैसे घेण्याचा संबंधच नाही आहे. आणखीन आम्ही कोणाला पैसे मागितले नाही आणि या संबंधानं मागणारही नाही, कारण तर आमचा व्यवसाय आणि पैसे कमवण्याचं साधन अगोदरही नव्हतं, आजही नाही आणि पुढेही राहणार नाही.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण जे गृहस्थ लोक दिंड्या काढतात त्यांनी व्यवसायाचं स्वरूप आणलंय. कमीत कमी पांडुरंगाच्या दारी जाताना तरी व्यवसाय करू नये दिंड्याच्या माध्यमातून, हीच सर्वसामान्य माणसांची अपेक्षा आणि त्याला तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.
नाही, शंभर टक्के व्यवसाय नाही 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 आम्ही त्याच्यासाठी कटिबद्ध राहू असे आम्ही तुम्हालाही एक आश्वासन देतो. देवदत्त रामकृष्ण हरी.
त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
इतरही जे दिंडी चालक मालक आहे त्यांना सुद्धा माझी एक नम्रपणे हात जोडून विनंती आहे की दिंडीला व्यवसाय करू नये आणि दिंडीच्या माध्यमातून पैसे कमवून तो पैसा दीर्घकाळ टिकणार नाही, कुठंतरी पापालाच ते वाली होणार आहे आणि त्याच्यामुळं आपण पाप होऊ नये याच्यापासून वाचायचं असेल तर असा व्यवसाय न करता परमार्थ तेवढाच शिल्लक राहिला पाहिजे आणि परमार्थ आणि धर्माच्या कामासाठीच हे काम करावं. बाकीच्या दिंड्यावाल्यांना मी एवढं सांगू इच्छितो.